जेव्हा मुलं आई-वडिलांकडे जात आहेत काही प्रश्न घेऊन, तेव्हा संवाद साधला पाहिजे का ठरवून आई-वडिलांनी बसलं पाहिजे, की जरी त्यांच्या मनात प्रश्न नाही आहेत किंवा असले तरी ते विचारण्याचा धाडस करत नाही आहेत, पण आई-वडील खास त्याच्यासाठी वेळ काढतायत आणि स्वतः विचारतायत की काही मनात प्रश्न आहेत का, किंवा तुला काही जाणून घ्यायचंय का, किंवा काही गोष्टी त्याला सांगतायत, असंही करू शकतात?
असं नाही होऊ शकत, कारण तो मुलगा असं नाही की चला प्रश्न मला निर्माण झाला मग मी एका नोट वहीमध्ये लिहून ठेवलं, मग नंतर मी आई आईला विचारेल.
हां, हां. हं.
म्हणजे हे ऑफिशियल होतंय ना.
हं, हं.
हे घर आहे, घरामध्ये आपण एक परिवार आहोत, तर परिवारामध्ये पण तुम्ही टाइम द्यायला लागला तर मग त्याला परिवार म्हणताच येणार नाही ना.
हं.
आणि मुलांचं कसं असतं, त्यांना कधीही कुठलाही प्रश्न निर्माण होऊ शकतो आणि त्यांना एकच असतं, एकतर आई एकतर बाबा, नाहीतर घरात आजी आजोबा असतील तर त्यांच्याकडे.
हं, हं. हं. पण कधी-कधी मुलं खूप प्रश्न विचारतात, मग ते पण कुठेतरी इरिटेटिंग होतं पालकांसाठी. मग हे स्वाभाविक आहे?
जो आपण शब्द यूज करतो ना क्वालिटी टाइम, ज्यावेळेस तो मुलगा प्रश्न विचारतोय त्यावेळेस तुम्ही तुमच्या हातातलं काम थोडा वेळ बाजूला ठेवा.
हं. पण बऱ्याच वेळा हे शक्य नसतं. आता समजा ऑफिसची मीटिंग आहे, अ, बरेच जण जॉईन झाले आहेत, बॉस आहे समोर, काहीतरी खूप महत्त्वाचं डिस्कशन चाललंय, मग त्यात कसे काय ते आपल्या मुलांना वेळ देणार?
त्यावेळेस मुलाला तुम्ही ज्यावेळेस सांगाल ना की आत्ता मी माझ्या मीटिंगमध्ये बिझी आहे, ही मीटिंग माझी दोन तासांनी संपणार आहे, तो मुलगा दोन तास तुम्हाला अजिबात डिस्टर्ब करणार नाही.
हं. हं. हं.
तो एकटाच बसेल तिथे, कितीही बोर झालं तरी तो तिथेच बसेल, खेळेल, तो तुमची वाट बघत राहणार आहे. पण तुम्ही दोन तासानंतर हे गृहीत धरतात की तो शांत बसलेला आहे,
हं. हं. मग तो विसरला असेल कदाचित, आता कुठे कशाला त्याच्याशी बोलायचं याबद्दल.
हां, तो वाट बघतोय.
हां. <chuckles>
आणि तुम्ही दोन तास सांगितले ना, जस्ट त्याला परत एकदा रिमाइंड करा की आमची मीटिंग थोडी एक्सटेंड वाढते, टाइम वाढतोय, तो आणखीन थोडा वेळ देणार मला, तर तोही ॲक्सेप्ट करेल.
हं. हं. हं.
पण तुम्ही जर त्याच्याकडे दुर्लक्ष केलं ना की तो खेळतोय, मग तिथे प्रॉब्लेम क्रिएट होतील.
बरोबर. हां. आणि असं बऱ्याच वेळा झालं तर त्या मुलालाही वाटतं की पालकांना माझ्यासाठी वेळ नाही, जाऊ दे, आता कुठे ह्यांना विचारू, मी मित्रांना विचारतो किंवा आता इंटरनेटवरच बघतो, असं होत चाललंय. बरोबर.
हो, त्याला असं वाटतं माझ मी काहीच महत्वाचाच नाहीये.
हं.
तो स्वतःशीच संवाद साधायला लागतो.
हं.
आणि मग तो जसा स्वतःशी संवाद साधतो ना, तो ज्यावेळेस आईवडिलांना ऑब्झर्व करतो, मग हळूहळू त्याला लक्षात यायला लागतं, ह्यांना मी महत्वाचा नाहीये, ह्यांना फक्त जॉब महत्वाचा आहे, ह्यांना फक्त ते बाहेरच्या गोष्टीच महत्वाच्या आहे.
हं. हं. हं.
आणि तिथून हळूहळू त्याचं बोलणं बंद व्हायला लागतं.
हं.
पण ह्या आईवडिलांच्या लक्षात येत नाही.
हं.
आईवडिलांना वाटतं तो आता शांत झालाय, तो खूप छान मॅच्युअर झालाय, पण हे तसं नसतं.
हं. बरोबर. हं.
हे आईवडिलांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे.
राइट.
त्यामुळे आईवडिलांनी स्वतःहून कधी कधी स्वतःहून त्याला टाइम द्यायला पाहिजे. आणि फक्त प्रश्नांच्याच बाबतीत नाही, तुम्ही त्याच्या लेवलला येऊन त्याच्याबरोबर खेळू शकतात.
हं. त्याच्या लेवलला येऊन खेळू शकता म्हणजे नक्की कसं?
म्हणजे नोकरीवरनं घरी येतात तर तिथे त्यांचा जो रोल आहे, मग तो एम्प्लॉईचा असेल, बॉसचा असेल, मॅनेजरचा असेल, तर तिथलं काम आटपल्यानंतर त्यांनी तिथला रोल तिथे सोडून द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आणि घरी आल्यानंतर मी एक पालक आहे, मी एक वडील आहे, मी एक आई आहे, हे ज्यावेळेस तुम्ही स्वीकार कराल घरात आल्यानंतर, कारण घरातला रोल तुमचा वेगळा आहे.
बरोबर. हम्म.
घेऊया उंच भरारी.